सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. आज एक एप्रिल आणि आज सकाळपासून बऱ्याच भारतीयांनी एकमेकांना एप्रिल फुल बनवलं असेल. आजचा दिवस मूर्खता दिवस म्हणून साजरा सुद्धा केला असेल. पण किती जणांना माहिती आहे की आजच्या दिवशी रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे? खूप कमी लोक असेल, कारण ज्यांना माहिती असेल की रिझर्व्ह बँकेची स्थापना आज झाली तर ते कोणीही एकमेकांना मूर्खता दिवस शुभेच्छा देत नाहीत. जेव्हा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, ती स्थापनाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या एका ग्रंथाच्या आधारावर झालेली आहे. हे किती जणांना माहिती आहे? कारण आपण सगळे डे साजरे करतो, एक दिवस सोडून तो आजचा, कारण आपल्याला माहितीच नाही, आपण वाचतच नाही. ज्या वेळेला आपल्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळेला बऱ्याच गोष्टीवरती इथे स्वतंत्रतेचं वारं वाहत होतं. ती गुलामगिरी जातीची असेल, धार्मिकतेची असेल, स्त्रियांच्या आझादीची असेल, ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी असेल, बऱ्याच प्रकारे इकडे आपल्याकडे एक स्वतंत्रता आझादीचं वारं वाहत होतं. त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा लंडनमध्ये शिकायला होते, डॉक्टर ऑफ सायन्स म्हणजे म्हणजे डी एस सीच्या पदवीच्या शिक्षणाला जेव्हा ते तिकडे होते, त्यावेळेला त्यांनी एकोणीसशे बावीसमध्ये एक प्रबंध लिहिला होता. त्या प्रबंधाचं नाव होतं The Evolution of the Provisional Finance in British India असं या प्रबंधाचं नाव होतं. ज्या वेळेला तो प्रबंध प्रकाशित झाला एकोणीसशे तेवीस चोवीसच्या दरम्यान, त्यावेळेला त्याचं नाव होतं The Problem of Rupee, Its Original and Its Solution असं या प्रबंधाचं नाव पडलं. जेव्हा हे पुस्तक प्रकाशन झालं, ते पुस्तक या नावाने प्रसिद्ध झालं पुढे. त्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रुपया रुपयाचा प्रॉब्लेम जो आहे तो त्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे, जेणेकरून ब्रिटिश सरकारपर्यंत रुपयाची किंमत जी आहे तिथपर्यंत आपला आवाज उठवला जाईल. कारण रुपयावरती कोणीही बोललेलं ह्याच्या आधी नव्हतं, याच्या नंतरही नव्हतं. कारण त्यावेळेला ब्रिटिश डॉलरच्या किमतीबरोबर रुपयाची किंमत जेव्हा जोडत होते तेव्हा इथला जो इथली जी जनता होती ती अजून गरीब झाली होती, आर्थिक गुलामगिरीमध्ये आलेली होती. त्याचबरोबर ब्रिटिशर्स जे होते ते आणखीन श्रीमंत होत गेले. म्हणजे रुपयाची किंमत ही स्थिर नव्हती त्यावेळेला.
त्या रुपयाच्या किमतीला स्थिरता आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर. ह्या प्रबंधामध्ये त्यांनी आपल्या देशाची जी आर्थिक पिळवणूक चाललेली आहे तो विषय मांडलेला आहे. रुपया रुपया स्थिर नसल्यामुळे या देशातली जनता किती त्रासलेली आहे, किती पिळवणूक होते हे संपूर्ण त्यांनी या प्रबंधामध्ये मांडलेलं आहे. किती जणांनी वाचलंय मला माहिती नाही. त्यानंतर जेव्हा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली आपल्या देशामध्ये जेव्हा रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, मुळात ही स्थापना the problem of rupee ह्या ग्रंथाच्या आधारावरती आपल्या रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. तो हा आजचा दिवस. त्या दिवसानंतर खरं तर त्याच्या आधी छोट्या मोठ्या पतपेढ्या वगैरे अशा भरपूर होत्या आपल्या देशामध्ये, पण रुपयाच स्थिर नसल्यामुळे सगळीकडे आर्थिक अनागोंदी चालू होती, पिळवणूक चालू होती. पण ज्या वेळेला प्रॉब्लेम ऑफ रुपी ह्या ग्रंथाच्या आधारावरती जेव्हा रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली त्यानंतर आपला रुपया स्थिरावला, रुपयाला एक किंमत मिळाली आणि त्यानंतर रिझर्व्ह बँकेच्या हातामध्ये ह्या देशातल्या संपूर्ण बँकांना कंट्रोल करायची एक ताकद दिली आपल्या गव्हर्नमेंटने. आजही ह्या देशात जेवढ्या बँका आहेत त्या बाहेरच्या देशातून आलेल्या असतील किंवा या देशातल्या असतील, प्रायव्हेट असतील म्हणजे खाजगी असतील किंवा सरकारी असतील, ह्या सगळ्या बँकांवरती जे निर्बंध लागू आहेत ते म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ india ह्या बँकेचे निर निर्बंध लागलेले आहेत. अटीशर्ती ह्या रिझर्व्ह बँकेच्या अटीशर्तीनुसारच या देशामध्ये तुम्ही एखादी बँक चालवू शकता. म्हणजे याच्यामध्ये काळ्या पैशापासून सगळं रिझर्व्ह बँकेमुळे हे कंट्रोलमध्ये आहे, नाहीतर आपल्या देशामध्ये आर्थिक गुलामगिरी ही अशीच चालू राहिली असते. आपण आत्तापर्यंत हा विचार करत नाही की संपूर्ण जगामध्ये आपण हॅपी न्यू इयर कधी साजरा करतो? एकतीस डिसेंबरला. नवीन वर्षाचं स्वागत कधी होतं? एक जानेवारीला. म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये एक जानेवारी हे नवीन वर्ष जर असेल तर आपण आपली आर्थिक वर्ष जे आहे ते डिसेंबर जानेवारीमध्ये आपण का नाही करत बरं? आपल्या संपूर्ण देशाचं जे बजेट आहे आर्थिक उलाढाल आहे. संपूर्ण वर्षभराचा हिशोब, बेरीज वजाबाकी, नफा तोटा हे सगळं काही बघितलं जातं मार्च एंड ते एप्रिलमध्ये. ह्या दरम्यान बाकीचे सगळे व्यवहार बंद असतात, फक्त बेरीज वजाबाकी चालू असते मार्च एंड आणि एप्रिल ह्या दोन महिन्यांच्या मध्ये हे सगळं चालू असतं. म्हणजे आर्थिक उलाढाल जी होते ती ह्या मार्च एंड ते एप्रिलमध्ये. देशाचा बजेट सुद्धा मार्च एप्रिलमध्ये दिला जातो. आपण कधीच हा विचार करत नाही, जर नवीन वर्ष जानेवारीला सुरू होतं तर आपलं आर्थिक इयर हे एप्रिलपासून का सुरू होतं, आपलं आर्थिक नवीन वर्ष एप्रिलपासून सुरू होतं, हा आपण कधीच विचार केला नाही. खरं तर आपण मूर्ख आहोत, खरोखर खरोखरचे आपण सगळे मूर्ख आहोत. कारण आजचा दिवस आपल्या देशाचा पूर्ण फायनान्स निश्चित करतं. आपल्या देशामध्ये ज्या जेवढ्या बँका आहेत, जेवढ्या आपल्याकडे खाजगी संस्था आहेत, जेवढे उद्योगधंदे आहेत, त्या सगळ्यांचं आर्थिक बजेट हा मार्च एप्रिलमध्ये असतो. याचं कारण हे आहे की आपल्या देशाला जी बँक मिळालेली आहे तिची स्थापनाच मुळात एक एप्रिल रोजी झालेली आहे आणि म्हणून आपलं जे आर्थिक वर्ष चालू होतं ते एक एप्रिलपासून. त्यामुळे सगळ्यांनी ही गोष्ट नीट तपासा, पुस्तक वाचा, त्याच्यातून तुम्हाला कळणार आहे की आपण मूर्खता दिवस एकमेकांना विश करण्यापेक्षा आजच्या दिवसाचं जे खरं महत्त्व आहे ते वाचा, सगळ्यांच्या समोर आणा. आणि या अनुषंगाने पुन्हा एकदा भारतरत्न अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वन त्रिवार वंदन करते. जय भीम, नमो.